शिवसेना पक्ष फोडला, राष्ट्रवादी पक्ष फोडला नंतर, त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रीयन माणसाच्या मनामध्ये खतखत आहे. मराठी माणूस कुठेतरी दुखवलेला आहे. लंके आणि विखे नगर दक्षिणची जी लढाई आहे संपूर्ण राज्यभर नाही तर देशभर बी चर्चेली जाते. कारण एका अर्थानं की विखे घराणं संपूर्ण माहिती आहे देशाला आणि दुसऱ्या अर्थानं एक उपेक्षित मुलगा आहे एका शिक्षकाचा आणि तो कोविड सेंटरच्या माध्यमातून, मला वाटतं काल परवा ती कोविड जी साथ आली कोरोनाची, त्याच्यातून तो महाराष्ट्राला माहीत झालेला असा तो लंके आहे. आणि दोन्ही मातब्बर आहेत, दोघांची मीडियाला याला चर्चा जास्त आहे, दोघंही चर्चेत आहेत. आता लंकेचं जर बघितलं तर सर्वसामान्य कार्यकर्ता हीच त्यांची ताकद आहे. म्हणजे असं काय त्याच्याकडे फार संस्था नाहीत, काही नाहीत, पण हा पोरगा हा जो आहे तो फार दादागिरीने चालतो, कधी कधी डॅशिंगनी कामही करतो, कधी कधी कायद्याचं उल्लंघन करूनही कामं करतो, अशी त्याची एक खाती आहे. पण विखे हे घराणं जे आहे ते एक राजकारणी म्हणून सुसंस्कृत फणाचं ते आजपर्यंत त्यांनी पाळलेलं आहे आणि त्यातून त्यांचं चालत असतं. त्यांच्याकडे शिक्षण संस्था आहेत, हॉस्पिटल आहेत, त्यांच्याकडे भरपूर मायाजाळ आहे, त्यांचं जाळं फार विणलेलं आहे. नगर दक्षिणमध्ये ताकद त्यांची कमी नाही, सगळे सोयरे आहेत, सर्व त्यांच्या दिमतीला आहे. भारतीय जनता पार्टीसारखा एक पक्ष आहे ज्याचा RSS सारखं संघटनात्मक जाळं आहे, तरी पण ती निवडणूक चुरशीची वाटते. एवढं जरी असलं विखेची बाजू तरी एक हा छोटा कार्यकर्ता त्यांना हादरे देतोय सध्या निश्चितच. आता तर म्हणून जरा थोडीशी निवडणूक चुरशीची होत आहे, थोडीशी नाही तर जास्तीची चुरशीची होते. कोणी जरी म्हणलं, पूर्वी सहज बोलायचे की आता मोदी आहे तो नमकीन काय, किंवा मोदी आहे तर काय अवघड नाही, मोदींनी सभाही टाकली, पण पूर्वीचं तसं राजकीय वातावरण आता मुळीच राहिलेलं नाही. भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेस या दोन्ही पक्षांचं फोडाफोडीचं राजकारण केलं त्यापासून भारतीय जनता पार्टीविषयी जनतेच्या मनात आत्मीयता नाही की शिवसेना पक्ष फोडला, राष्ट्रवादी पक्ष फोडला नंतर, त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रीयन माणसाच्या मनामध्ये खतखत आहे, मराठी माणूस कुठेतरी दुखवलेला आहे आणि त्यामुळं त्याची प्रतिक्रिया आता ह्या लोकसभेमध्ये आपल्याला 2024च्या मध्ये दिसते आहे. आणि त्यामुळं जरी विखेंचं साम्राज्य जरी तुम्हाला कागदोपत्री बलाढ्य वाटत असलं तरी लंके काही कमी नाही आणि त्यामुळं अत्यंत चुरशीची निवडणूक होणार आहे. मी तर सांगेल की ही 25 ते 50 हजार होणार आहे निवडणूक. कोणी म्हणत असेल 1.5 लाख, कोणी 2 लाख म्हणत असेल, पण अत्यंत चुरशीची होणार आहे. ज्यावेळेस पाठीमागं असं 14ची मोहिते आणि सदा खोतची अगदी 24-25 हजार माढ्यामध्ये निवडणूक झाली, त्या प्रकारचीही होऊ शकते.
आता
विखेंना कोणाची साथ आहे?
विखेंना म्हणजे भरपूर साथ आहे. व्यापारी वर्ग विखेंकडे आहे, शिक्षक नोकरदार वर्ग विखेंकडे आहे.
बर.
थोडीशी कुठेतरी कांदा उत्पादक शेतकरी त्यांच्या विरोधात आहे. कांदा उत्पादक जर जिल्हे बघितले तुम्ही, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर हे चार जिल्ह्यामध्ये कांदा जास्त पिकतो महाराष्ट्राचे. बीड आणि उस्मानाबादमध्ये बऱ्यापैकी पिकतो. तर ह्या जिल्ह्यामध्ये थोडीशी नाही म्हटलं तरी केंद्र सरकारविरुद्ध खदखद आहे. तो प्रयत्नही केला होता विखेंनी कांदा निर्यात, पण तात्पुरती कांद्याचे जरा बाजार वाढले की हे सरकार थांबवतोय.
आणि
त्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये कुठंतरी भारतीय जनता पार्टीविषयी रोष आहे आणि त्या रोषाचा बळी विखे पाटलालाही व्हावं लागतं आहे.
आणि दुसरं म्हणजे राम शिंदे साहेब यांचा विखेंना पाठिंबा कसा वाटतोय?
राम शिंदेचं विखेंना पाठिंबा म्हणजे भारतीय जनता पार्टी हा संघटनात्मक पक्ष आहे. तिथं थोडंसं इकडं तिकडं केलं तर त्याची सजा दिली जाते, तिकीट काटलं जातं. काही सरकारवर भाष्य केलं, तुम्ही आज जर बघितलं मनेका गांधीचा मुलगा जो वरुण गांधी आहे त्याचं लगेच तिकीट काटलं त्यांनी, चालू खासदार होता. भारतीय जनता पार्टीमध्ये असं चलबिचल चालत नाही आणि म्हणून राम शिंदेला राहावं लागतं. पण ती कित्येक मनाने म्हणजे मला थोडंसं म्हणजे एवढे धावपळ करताना दिसत नाही. त्यांची हातीच अशी चाल चालली म्हणजे ज्या निवडणुकीमध्ये शेवटच्या 2-4 दिवसामध्ये ज्या वेगवान हालचाली कराव्या लागतात त्या मात्र मला कमी दिसत आहेत. ते थोडंसं शांत रीतीने मला वाटतं कुठंतरी त्यांना वाटतं की त्यांनी आरोप केले होते पाठीमागं, त्यांनी एक ग्रुप केला होता जे पडलेले आमदार असतात, म्हणजे कोणी पडो, माझा पराभव उद्या महेश तू जरी उभा राहिला तू पडला तरी आपण पराभव कधी मान्य करत नाही आणि जनतेने दिलेला नाही मान्य करत, कोणाच्या तरी नावाने आपण बोंबलत असतो.
म्हणजे कशामुळे? बर बर नाही, बरोबर आहे. हा बरोबर.
हां, आणि हे 2-4 आमदार म्हणजे विखे पाटलांनी पाडलं. आता विखेंची जर एवढी ताकद असेल, हे 4 आमदाराला पाडत असेल तर आज विखे मेटाकुटीला आलीच नसती.
कसं काय? हां
विखेंनी सहज आणलं असतं ना सुजय निवडून. आज विखेंच्या घरच्या ज्या मातोश्री आहेत त्यांच्या शालिनीताई विखे आहेत, त्यांच्या ज्या पत्नी आहेत धनश्री विखे, अगदी तुम्ही उजनी पट्ट्यामध्ये घरोघर हिंडतायत या उन्हामध्ये, अगदी 42-45चा उन्हाचा पार आहे, त्याच्यामध्ये फार घरोघर ते इतकं हिंडतायत.
हां हां. आणि लग
म्हणजे कुठंतरी मला वाटतं की चुरशीचं इलेक्शन त्यांच्या जर हातात असतं असं की त्या नगर दक्षिणची वोटिंग, तर ते एवढे पळाले सुद्धा नसते ना.
आणि
पराभूत मानसिकतेतून माणूस दुसऱ्यावर आरोप करतो आणि त्यातून थोडंसं त्या आमदारांना थोडंसं नैराश्य आलेलं दिसतंय भाजपच्या.
आणि दुसरं
आणि हां,
म्हणजे लंके साहेबांना रोहित दादा पवार यांची साथ कशी वाटते?
मला वाटतं की रोहितने एवढं मनावर घेतलेलं नाही निवडणूक, कारण त्यांना निमित्तही तसंच होतं की अजितदादांच्या आमच्या वहिनीसाहेब सुनेत्राताई उभ्या होत्या बारामती मतदारसंघातून. 7 मेला मला वाटतं ती निवडणूक झाली 7 तारखेला, आणि त्यातच त्यांनी जास्त वाहून घेतलं. ते राज्याचा नेता स्वतः समजतात, पण राज्यभर त्यांनी असं काय एवढा उद्रेकी सभा नाही घेतली. त्यांचं पूर्ण पवार कुटुंब, एकीकडे अजितदादा आणि संपूर्ण अजितदादाचे बंधू बिंदू सगळे कुटुंब अगदी सगळे विरोधात फिरत होते आणि त्यात त्यांनी वेळ जास्त घातलेला दिसतो. आणि मतदारसंघावर कुठंतरी लंकेचे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आत्ता कुठं ते 2 दिवसात कामाला लागले. कदाचित गेल्या वर्षी असं राम शिंदे यांचे आरोप आहेत की विखेंनी रोहितला मदत केली, त्याची परतफेड असण्याचा संशय मला येतो की रोहितचे म्हणजे ज्या मुवमेंट आहेत त्याही शांत आहेत.
कशामुळे याचं कारण?
मग हेच ना एकमेकाची मदत, मग राजकारणापलीकडली मैत्री रोहितची आणि सुजयची.
होय.
रोहितचे आजोबा सुजयचे तिथं MD होते ते.
होय.
हां, कुठंतरी त्यांचे जुनेच संबंध आहेत आणि त्यामुळं कदाचित त्याचाही कुठंतरी स्पर्श मला दिसतो किंवा असू शकतो.